आज आपण बनवतोय तांदुळाची खीर. ही तांदुळाची खीर सणासुदीच्या दिवशी किंवा इतर दिवशी आपली इच्छा झाली तेव्हा पण आपण बनवतो. तर ही साध्या सोप्या पद्धतीत ही खीर आपण कशी बनवतोय ते लगेच बघू. तर नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. तर चला वेळ न घालवता लगेच खीर बनवू. तर let's go. तर खीर बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि हे तांदूळ छान असे निवडून घेतले. निवडल्यानंतर इथे मी त्यांना दोन पाण्याने असे स्वच्छ असे धुवून घेत आहे आणि तांदूळ धुतल्यानंतर कुकरमध्ये दोन ग्लास इथे मी पाणी टाकून घेते आणि दोन ग्लास पाणी टाकल्यानंतर त्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आणि इथे आधीच इथे मी तांदूळ धुवून घेतलेले आहे, ते तांदूळ उकळीमध्ये टाकायचे आहे. नंतर मिक्स करायचे. मिक्स झाल्यानंतर थोडंसं असं त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल टाकल्यानंतर परत मिक्स केल्यानंतर थोडंसंच मीठ टाकायचं, कारण खिरीमध्ये थोडंसं असं मीठ टाकल्यानंतर खिरीला जास्त अजून स्वाद येतो. नंतर मिक्स केल्यानंतर हे बघा छान अशी उकळीही आलेली आहे आणि आता इथे तीन शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे कुकरच्या. आणि नंतर इथे आहे आपण हे जे साहित्य आहे पाच ते सहा बदाम, काजू आणि चारोळ्या आणि एक वाटी साखर आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. बघा मस्तपैकी तीन कुकरच्या शिट्ट्या होत आहेत आणि तीन होऊ दिल्या आपण शिट्ट्या.
आलेल्या आहेत आपल्या इथे.
आणि आता आपण याच्यातली थोडी अशी वाफ पूर्ण अशी जाऊ द्यायची, निघू द्यायची त्या वाफेला. नंतर कुकर उघडून बघितलं तर छान असे हे तांदूळ शिजलेले आहेत आणि मस्तपैकी मऊ झालेले आहेत. आता आपण एका पातेल्यामध्ये हे तांदूळ जे शिजलेले आहेत खिरीसाठी जे आपण बनवलेले आहे, शिजवलेले आहेत, ते एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. आणि नंतर आपल्यांना आपल्याला हे गॅसवरती असं थोडं मॅश करून घ्यायचं आणि आपण याला लोणवली तरीही चालेल रहीने, तर ह्या प्रकारे सुद्धा केलं तरीही चालेल. तर हे बघा खूप असं छान असं हे मिक्स होत आहे आणि पांढरी शुभ्रही दिसत आहे. नंतर आपल्याला एकही तांदूळाचा दाणा इथे दिसता दिसायला नको, म्हणजे छान अशी मिक्स झाली पाहिजे, खूप अशी मऊ झालेली पाहिजे ती. छान असा रंगही येतो मग खिरीला आणि सुंदरही दिसायला दिसते ती. नंतर आता ही आहे एक वाटी साखर, हाफ वाटी घेतलेली आहे मी इथे, म्हणजे याच्याने जास्त गोडही होत नाही आणि फिकीही होत नाही, खूप परफेक्ट असं माप आहे हे. हाफ वाटी घेतलेली आहे. नंतर आपण साखर टाकलेली आहे तांदूळामध्ये, खीरमध्ये साखर टाकल्यानंतर तिला अशी मिक्स करून घ्यायची. आणि हे बघा तुम्ही बघू शकता छान असे आपण इथे तिला मिक्स करत आहे. कोणत्याही सणासुदीला खीर ही आपण बनवतोच, तर खूप अशी साधी सुधी ही पद्धत आहे आणि स्वादाला सुद्धा खूप छान अशी बनते ही खीर. तर आता आपण इथे साखर टाकल्यानंतर इथे आपण दूध टाकून घेऊ. तर ह्या वाटीने आपण साखर मोजलेली होती त्याच वाटीने इथे आपण तीन वाट्या दूध टाकून घ्यायचं. तसं तर दूध तुमच्या आवडीने टाका, घट्ट पाहिजे असेल तर किंवा पातळ असेल त्याप्रमाणे, पण इथे मी तीन वाट्या टाकून घेत आहे, कारण की आता जरी ही खीर आपल्याला थोडी पातळ दिसत आहे पण ती थंड झाल्यावरती थोडी घट्टसरच बनते आणि खूप हे परफेक्ट माप आहे. म्हणजे हे बघा, आपण दोन वाटी दोन ग्लास पाणी घेतलं, नंतर अर्धी वाटी तांदूळ, एक वाटी आपण साखर घेतलेली आहे आणि तीन वाट्या आपण दूध घेतलेलं आहे. हे खूप असं परफेक्ट माप आहे. खूप छान अशी ही खीर बनते ह्या मापाने आपण बनवली तर. तर इथे मी हिला छान अशी मिक्स करत आहे आणि हो, अधूनमधून हिला हलवतच राहायचं, म्हणजे खाली लागत नाही. तर आता आपण इथे हे जे ड्राय फ्रूट्स आपण जे बारीक केलेले आहेत ते टाकून घेऊ. तर इथे काजू, बदाम आणि चारोळ्या आपण टाकून घेऊ. हे मिक्सरला मी थोडंसं असं जाडसरच राहू दिलं आणि चारोळ्या टाकत आहे. आणि आपण याच्यामध्ये खोबरं खिसून टाकलं तरीही चालेल, पण इथे मी आज खोबरं हे टाकलेलं नाही आहे, तरी तुम्ही टाकलं तरीही चालेल, खूप छान स्वाद येतो. आणि नंतर परत असं मिक्स करून घ्यायचं आणि आता हिला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे एक, आणि हिला हलवतच राहायला पाहिजे, नाहीतर ती खाली लागू शकते आणि त्याचा खिरीला वास लागतो मग. आणि मग हे बघा, हलवतच राहायचं म्हणजे, कारण ती उतूही जाऊ म्हणजे वर येऊन अशी उतूही जाऊ शकते. तर हिच्याकडे आपल्याला असं लक्षच ठेवायचं आहे, म्हणजे छान अशी तिला उकळी येईल तोपर्यंत असं मिक्स करत राहायचं आहे. तर आता ही खीर जवळपास ही तयारच आहे. आता याच्यामध्ये आपण थोडी अशी मस्तपैकी माझ्या आवडती ही विलायची टाकू. तर आपण अर्धा चमच्यापेक्षा थोडी कमी अशी विलायची टाकलेली आहे आणि आपली ही खीर तयार झालेली आहे. तर एक तिला थोडी अशी उकळी येऊ द्यायची आणि खाण्यासाठी ही खीर अशी तयार आहे. खूप स्वादिष्ट आणि मस्तपैकी सुगंधही येत आहे. सणावाराला तुम्हीही बनवा, सणासुदीच्या दिवसाला किंवा इतर दिवशी काही इच्छा झाली तेव्हा बनवली तरीही चालेल. तर हे बघा किती पांढरी शुभ्र आणि सुंदर ही खीर आपली तयार झालेली आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी सुंदर. आता आपण हिला वाटीमध्ये काढून घेऊ आणि मस्तपैकी खाण्यासाठी ही तयार झालेली आहे. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.